मान्य अध्यक्ष मोदय औचित्याच्या मुद्द्यावरनं या पवित्र सभागृहामध्ये मी माझा विषय मांडतोय महाराष्ट्र शासनाचं लक्ष या आमच्या धुळे तालुक्याच्या मतदारसंघाच्या राज्यात कृषी विभागामार्फत शेतकरी बांधवांना सक्षम करण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा योजना सुरू झाली आणि योजनेच्या माध्यमातून ठिबक सिंचन तुषार सिंचन म्हणजेच विक्रम आणि शेततळे शेततळ्यामध्ये अस्तरीकरण अल्पभूधारक शेतकऱ्यांना पाण्यासाठी विहिरीची योजना विहिरीला पाणी देण्यासाठी पाईपलाईनची योजना पॉली हाऊस अशा विविध योजनांचा समावेश या पोखरा योजनेमध्ये आहे राज्यातील पहिल्या टप्प्यात सोळा जिल्ह्यांचा समावेश तिथं झाला दुसऱ्या टप्प्यात पाच जिल्ह्यांचा नव्याने समावेश करण्यात आला असल्या आणि सात हजार शेतकऱ्यांना पात्र लोकांना तिथं लाभ मिळणार आहे आणि माझी विनंती असणार आहे की धुळे जिल्ह्याचा सुद्धा समावेश आमचा धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा कायम शोषित पीडित आणि कायम दुष्काळी असा आमचा मतदारसंघ राहिलेला आहे आणि म्हणून त्या मतदारसंघा साठी या योजनेमध्ये समावेश व्हावा याची मी मागणी करतो व तसेच गायकवाड एक एक मिनिट अध्यक्ष मोदय हो एकच मिनिट हो एक मिन बघतो हो अक्कलपाडा धरणाच्या दाव्या आणि उजव्या कालव्याला आधी या धरणाला चाळीस चाळीस वर्ष पूर्ण व्हायला लागले अध्यक्ष मोदय आणि चाळीस वर्षानंतर जरी हा अक्कलपाडा धरण पूर्ण झाला असेल तरी शंभर टक्के क्षमतेने तो भरत नाही आणि तो अक्कलपाडाचा धरण शंभर टक्के क्षमतेने भरला गेला पाहिजे याच्यासाठीचा प्रस्ताव आम्ही या शासनाला पाठवलेला आहे डाव्या आणि उजव्या कालव्याला कॉन्क्रिटीकरणाचं सिमेंट कॉन्क्रीटचा अस्तरीकरणाचा प्रस्ताव हा आम्ही शासनाला सादर करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हे अस्तरीकरण मंजूर करून आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी तिथं लाभ मिळावा याच्यासाठीची विनंती आहे